हाय हॅलो सगळ्यांना.
चलो, मी चाललो हगायला.
बघा आता माझी तयारी झाली, आम्हाला जायचं आहे जेवण करायला, पण पाऊसच येत आहे.
पाय मी केला पचका.
बघा तुम्हाला दाखव. बघा इथे पाऊस येत आहे, तुम्हाला दिसत नसेल इथून, हवा पण आहे, तिकडून दाखवते. तर बघा कसा पाऊस येत आहे आमच्याकडे, धो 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 पाऊस येऊन राहिलेला आहे मस्त. <laughs> आत्ता जायच्या वेळेस पाऊस सुरू झालेला आहे. तर काय करावं काय नाही काही समजत आहे. <laughs> वेळेवर पाऊस सुरू झाला. तर बघू आता पाऊस थांबल्यानंतर जाऊच जेवण करायला. मला दोन दोन ठिकाणी जायचं आहे आणि एक आहे कथेचं जेवण आणि एक आहे कशाचं आहे ग दुसरं जेवण आहे मैतीचं, दोन जेवण आहे. तर बघू आता पाऊस काय म्हणते, जा म्हणते की नाही जाय म्हणत. आरची तर इथे रेडीच झालेली आहे बघा, आरची पण रेडीच आहे इथे. आणि आमचं घर पूर्ण पॅक होतं ना, तर वाटतच नव्हतं का पाऊस येत आहे म्हणून. साहिलने सांगितलं का पाऊस येत आहे म्हणून, तेव्हा दार खोलून बघितलं तर पाऊस येत आहे. तर बघू आता काय होते तर. तर आता साहिल करत आहे तयारी. पाऊस जसं पाऊस थांबेल तसंच लगेच निघायचं आहे. एवढ्या दिवसाचा पाऊस नाही आला ना, आज पाऊस आला बरं. जिकडे तिकडे पाऊस आहे पण आमच्याकडे पाऊस नव्हता. बादल बादल होती म्हणा, पण पाऊस वगैरे नव्हता. पण आज पाऊस आलाच शेवटी. तर बघू आता. बघा आलो आता आम्ही जेवण करून. एका ठिकाणी तर गेलोच नाही पावसाच्या ह्याच्यानं.
टाइम बोलत राहू.
आणि विजा तर एवढा चमकत आहे काही विचारू नका, खूपच. अजून पाऊस येते का तर माहिती नाही. आता की नाही येणार म्हणा बहुतेक पाऊस आहे ना साहिल? आता नाही येणार, झाला आता. येईन मी तरी काही खरं नाही.
बारीक.
कधी बारिश कधी भी बरस सकती है, वो कभी भी गरजता है कभी बरसता है कुछ.
कुठं आहे? हो हो आता कुठे आता मला माहित आहे.
अगं कुठे बाळा? Good morning. बघा सकाळी सकाळी चहा उकडत आहे. आता वाजले आठ आणि सगळे झोपलेच्या, कोणीच उठले नाही. तर चला चाय तर शिजून गेले, गाळून घेते आता चहा. बघा सकाळी सकाळी वातावरण. आता बघा माझे कामं पण झाले आणि आज इकडे पडलेली आहे. तर आता जायचं आहे, थोडी बहुत शॉपिंग करायची आहे, ते पण करून घेणार.
तर साईल यायचं आहे. काय झालं आता, वेळ आहे आता थोडा यायला जाते. तर बघा आर्ची कुठे आहे ग? आर्ची काय करत आहे तू?
अरे
<laughs> आमच्याकडे तर ऊन बादल ऊन बादलच चालू आहे सकाळपासून. थोडी ऊन तर थोडा बादल. आता पण थोडं म्हणजे ऊन आहे, कोवळी कोवळीच ऊन आहे, जास्त तेज ऊन नाही आहे, काही नाही. लाव ना ग आर्ची, त्याला फोन लाव ना. चला आता आता दुकानात पण जायचं आहे, दुकानात पण जाते, बघू आता. बघा आता घरी आलो आर्चीचा हेअर स्पा करून आणि थोडं बहुत सामान पण घेऊन आलेली आहे. थोडं बहुत नाही तरी बरंच आहे, पिशवी भरून सामान आहे. तर दाखवते तुम्हाला काय काय आणलं. तर आजी हे ठेवून दे ना ग पर्स. तर जे हातामध्ये होते मी काढते, बघू आता काय काय आहे. बघा ही आजीसाठी चप्पल घेतलेली आहे. ठेव ग आजी ही चप्पल. आणि दाखवते आर्ची ते चप्पल उचल. याच्यामध्ये काय, याच्यामध्ये असं भरपूर सामान आहे. हे इंजा वगैरे घेतले आहेत. ए बंद करणं का, आवाज कमी करणं. आर्चीने चेन घेतलेली आहे, मी सिंदूर घेतलेला आहे, आणखीन हे लिपस्टिक घेतली आर्चीने. आणि हे काय आहे, हेअर रिंग घेतलेले आहे आणि धागा घेतलेला आहे. काय याच्यातला झाला सामान. आणखीन याच्यामध्ये काय आहे, आर्ची आहे ना का दाखव ना. आणि हे नेल पॉलिश घेतलेली आहे लिटलवाली. आणखीन काय आहे तर दाखवते. आणि ही लेस घेतलेली आहे आरचीला लावायची ओढणीला, तर ती एक लेस झाली. मी हे बिंदीचे डबे घेतलेली आहे. आरसा पण घेतला. आरसा लाव होताच होता म्हणा, तो फुटलेला आहे आणि छोटा पण आहे, तर आरसा लागतेच, आरसा पण घेतला. आणि दाखव म्हटलं कोणते कोणते सामान आहे.
काय झालं?
तर
हे आणलाय केसाला डेकोरेटसाठी म्हणून. मोबाईल तर बंद करा.
आणि हे घेतलं आहे मी डेकोरेट करायसाठी बघा जवळ हे टिकल्या केसाला लावायला. आणखीन काय आहे याच्यामध्ये?
केस बरोबर नाही
आणि ही पुन्हा आणखीन एक चेन घेतलेली आहे. आजीने दोन दोन चेन घेतलेली आहे.
मला माहीतच नव्हतं पहिले. ही असे पद्धत बरोबर नाही आहे का देऊ?
आणि आणि ही पुन्हा आणखीन एक नेल पॉलिश घेतलेली आहे. <laughs> चाकू आणलाय कापाय का, कोणाला कापायचं आहे तर बघू.
कोणाला तरी कापूया.
हे ब्रॉच घेतलेले आहे दोन दोन. झालं असू दे,
मला आणखी आवडली की हे
तर असू दे. आणि मी हा नेकलेस दीडशेच्या याच्याबद्दल दोन.
दीडशेचा ना.
आणि मी हा नेकलेस घेतलेला आहे,
तुम्ही सांगा हा नेकलेस कितीचा असेल?
खूप हेवी नेकलेस आहे.
खूप हेवी, दीड हजारचा नुसता नेकलेस झालेला आहे.
ठेव आता साईडने ठेव. आणि हा एक ब्लेंडर घेतलेला आहे फाउंडेशन वगैरे लावायला.
एडीचा, एडी कंपनीचा.
आणि हे दोन नळाची टोटी आणलेली आहे, नोटीस टोटीच नाही नळाला.
लिपस्टिक वगैरे दाखवली ते आणखी गंगा दाखव.
आणि ही एक गंगावन आणलेला आहे. झाले ना का, राहू दे ना, कशाला काढत आहे, असू दे ना, याच्यामध्ये ठेव ना.
हा पण दाखव.
आणि आजीने हे हेअर रिंग घेतलेले आहे. आम्हाला हे खूप स्वस्त मिळाला, पण कमी रेटमध्ये, स्वस्त आणि मस्त.
बघा माझे केस किती मोठे आहे.
झालं का ग, एवढंच सामान आहे का? झालं, तेवढंच सामान आहे आमचं.
बघा मित्रांनो,
अगं झालं ना, ठेव ना, कशाला काढत आहे का तू? आणि हे एक घेतलेलं आहे ब्रेसलेट आजीने. बस एवढं सामान घेतलेलं आहे. आणि आजी हेअर स्पा करून कसं वाटलं तुला?
खूप छान.
खूप छान आजी.
तर बघा माझे केस
आणि स्मूथ केस आहे, मस्त स्मेल खूप भारी येते, मस्त छान. थोडे थोडे आजी केस पण कापलेले आहेत मागचे आणि थोडी करली पण.
आणि माझे केस खूप लांब झाले, तुम्ही विचार करत असेल.
छान वाटतं मागचे, छान आहे. काय लावली का मागे तू?
हात कशाला होता?
कशा नाही मागे काय लावली दाखव तू. म्हणूनच तर मी तेच तर म्हणत आहे.
रिअल केस.
तर चला आता मी काही जास्त मोठा ब्लॉग करत नाही, ऑलरेडीच मोठा झालेला आहे. आणि आता मला आलेला आहे कंटाळा. आता स्वयंपाकाचा आता वाजलेला आहे सव्वा नऊ. आता खिचडीच करते फक्त बस. चला बाय आणि गुड नाईट.
बाय. लिपस्टिक वगैरे दाखवली.
हा दाखवले ना, सर्वच दाखवलं बाळा, आता काय राहिलं.
तर असं आम्ही सामान घेतलेलं आहे.
चला बाय.